मी स्वतः ठरवलंय की मी मिशन मिशन पहलगाम करणार आहे. मी स्वतः माझ्या परिवारासह, माझ्या मित्रमंडळीसह पहलगामला जाणार आहे आणि मी केंद्र सरकारलाही विनंती केली आहे की ही अचानक घडलेली जी दुर्घटना आहे, ह्याच्या मागे पाकिस्तानचा दृष्टिकोन एकच आहे की त्यांना kashmir कमकुवत ठेवायचं आहे. kashmir जर आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला तर तिथे कधीही दहशतवादाला थारा मिळणार नाही. दहशतवाद कसा घुसतो तर गरिबी हे त्याच्या मागचं एक कारण असतं. गेल्या तीन वर्षामध्ये बदललेली राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती बघितल्यानंतर kashmirमध्ये लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता. तो आनंद दुःखात बदललाय आणि त्या दुःखात दुःखात बद-, बदललेल्या आनंदाचा परतच परत एकदा आनंद निर्माण करायचा असेल तर kashmirच्या पर्यटनाला सरकारने सहाय्यता करायला हवी, सबसिडी द्यायला हवी आणि kashmirमध्ये पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने जे जे काही करता येईल म्हणून ते सगळ्यांनीच करायला हवं. पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवा, पण kashmir सारखं जगात दुसरं सुंदर ठिकाण नाही. त्याची च-, तुलनाच करायची झाली तर फक्त स्वित्झर्लंडशी करता येऊ शकते. या वर्षी अडीच कोटी पर्यटक गेलेत, अडीच कोटी. जर प्रत्येकाने हजार दोन हजार रुपये जरी खर्च केले kashmirमध्ये तर किती कोटी, किती हजार कोटी रुपये झाले. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण सगळ्यांनीच मिळून kashmirचा एका वेगळ्या विच-, दृष्टिकोनातून विचार करून पर्यटनाला हे दिला पाहिजे. आणि त्यामुळे मी स्वतःच विचार करतो की मिशन kashmir, मिशन पहलगाम हातात घ्यायचं आणि आपण स्वतःच दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आपण स्वतः तिथे जायचं.